खूप लढी मर्दानी. कोपरगाव शहरातील गीतांजली उदयराव शेळके यांची जीएसमहानगर बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल नारायणशेठ अग्रवाल यांच्या वतीने विशेष सत्कार. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नुकतीच जीएसमहानगर बँक पंचवार्षिक निवडणूक 2025 संपन्न झाली. यामध्ये श्रीमती गीतांजलीताई उदय शेळके यांच्या नेतृत्वाखाली पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी केल्याबद्दल व त्यांची बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा व सर्व संचालक मंडळाचा जाहीर नागरी सत्कार विजयोत्सव कोपरगावच्या लेकीचा कार्यक्रम कोपरगाव शहरातील कृष्णाई बँक्वेट हॉल येथे 28 जून 2025 रोजी संपन्न झाला. याप्रसंगी आमदार आशुतोषदादा काळे, संजीवनी उद्योग समूहाचे मार्गदर्शक बिपिनदादा कोल्हे, गोदावरी दूध उत्पादक संघाचे राजेश आबा परजणे, समता पतसंस्थाचे काका कोयटे यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. तसेच कोपरगाव शहरातील ज्येष्ठ व्यापारी, साई संजीवनी सहकारी बँकेचे ज्येष्ठ संचालक, व्यापारी महासंघाचे उपाध्यक्ष व अग्रवाल चहा कंपनी संस्थापक, इंदिरा शॉपिंग सेंटर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नारायणशेठ अग्रवाल हे सामाजिक कामात अग्रेसर आहे. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक अशा विविध कार्यक्रमात ते नेहमी सक्रिय असतात. नारायणशेठ अग्रवाल यांच्या कल्पनेतून गीतांजली शेळके यांचा खूप लढी मर्दानी असे विशेष सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. उपस्थितांचे लक्ष या स्मृतिचिन्हाने वेधले होते. नारायणशेठ अग्रवाल, दिलीपराव कोल्हे, प्रल्हादराव दंडवते, पोपटराव नरोडे, अशोकराव आढाव, शरदराव घाटे, नानासाहेब सिनगर यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला.